नमस्कार मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर यामध्ये शासकीय भरतीमधील जे समांतर आरक्षण असतं त्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भातील कार्यपद्धती या बाबतीतला हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक टर्म ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून सांगणार सांगणार आहोत. या माध्यमातून आपल्याला समांतर आरक्षणाबद्दलची संपूर्ण माहिती प्राप्त होईल. तसेच समांतर आरक्षणाच्या जागा कन्वर्ट करून लिस्ट कशा प्रकारे लावली जाते, तसेच ज्या लिस्ट लागल्या आहेत त्या योग्य आहेत की अयोग्य याची माहितीसुद्धा आपल्याला कळून जाईल. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर मित्रांनो, हा शासन निर्णय आहे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. यामाजे यामध्ये राज्यात शासन सरळ सेवा भरतीमध्ये समांतर आरक्षणाची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबतची कार्यपद्धती दिलेली आहे. तर यामध्ये संदर्भामध्ये एकूण पाच शासन निर्णय दिलेले आहेत. राज्य शासनाने एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार सात, दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा आणि दोन हजार एकवीसला अनाथ आरक्षणासंदर्भातला समांतर आरक्षणाचा शासन निर्णय जाहीर केलेला होता. तर सॉरी, येथे नंबरिंग चुकलेली आहे. एकूण सात शासन निर्णय आहेत. तर या सात शासन निर्णयाला अनुसरून एकत्रित कार्यपद्धतीचा हा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर परिपत्रक असं आहे की राज्यात शासनसेवेत सरळ सेवा भरतीमध्ये मागासवर्गीयासाठी आरक्षण धोरण लागू आहे. हे आरक्षण सामाजिक आरक्षण असून त्याला उभे आरक्षण असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे काही विशेष घटकांनासुद्धा आरक्षण ठेवण्यात आलेले आहे, त्यांना समांतर किंवा आडवे आरक्षण किंवा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असे म्हटले जाते. सद्यस्थितीत राज्यात शासन सेवेत सरळ सेवा भरतीमध्ये असलेले सामाजिक व समांतर आरक्षणाची टक्केवारी खालीलप्रमाणे आहे. तर सर्वात प्रथम आपण सामाजिक आरक्षण आणि समांतर आरक्षण. सामाजिक आरक्षण म्हणजे जे S C, S T, V J, N T B, N T T, N T D, S B C आणि ओ बी सीसाठी असलेलं आरक्षण, तसेच ई डब्ल्यू एससाठी असलेलं दहा टक्के आरक्षण हे सामाजिक आरक्षण झालं. आणि याच सामाजिक आरक्षणाअंतर्गत असलेलं महिला आरक्षण, माजी सैनिक, दिव्यांग खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन तसेच अनाथ आरक्षण यांना समांतर आरक्षण असलं जा म्हटलं जातं.
तर हे समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणाअंतर्गत येतं. सामाजिक आरक्षणामधूनच याची टक्केवारी काढली दिली जाते. समजा अनुसूचित जातीमधून महिला तीस टक्के आरक्षण असेल तर ते एकूण अनुसूचित जातीमधील तीस टक्के महिला या बाहेर काढून ते आरक्षण दिलं जातं. तसेच ओ बी सीमधील माजी सैनिक असेल तर ओ बी सीच्या एकूण जागामधील पंधरा टक्के जागा माजी सैनिकाच्या काढून त्यांना समांतर आरक्षण दिलं जातं. हीच प्रक्रिया सर्व सामाजिक आरक्षणाला लागू आहे. तर आपल्याला हे टर्म समजलीच असेल, समांतर आरक्षण म्हणजे काय आणि सामाजिक आरक्षण म्हणजे काय. सामाजिक आरक्षणालाच उभे आरक्षण म्हणजेच व्हर्टिकल आरक्षण म्हटलं जातं, तर समांतर आरक्षणाला हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजेच आडवं आरक्षण म्हटलं जातं. ह्या टर्म आधी अगोदर लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. एक एक गोष्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहोत, शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा. त्यानंतर पुढे माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी रिट याचिका क्रमांक चार हजार सदुसष्ट ऑब्लिक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनिल कुमार गुप्ता विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर या प्रकरणी दिलेल्या न्यायनिर्णयास अनुसरून समांतर आरक्षणाबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्याचे आदेश दिले. त्यानुसार संदर्भ क्रमांक एक अन्वये म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवचा शासन निर्णय जो आपण संदर्भामध्ये वाचलेला आहे, दिनांक सोळा तीन एकोणीसशे नव्याण्णव रोजी समांतर आरक्षणासाठी कप्पीकृत समांतर आरक्षण धोरण लागू करण्यात आले, ज्यालाच कंपार्टमेंटल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हटलं जातं. त्या तदनंतर संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक एकोणीस दहा दोन हजार सात अन्वये दिव्यांग अपंग व महिला बालविकास विभागाच्या संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक तेवीस आठ दोन हजार एकवीस अन्वये अनाथ या कट घटकास कप्पीकृत समांतर आरक्षणाऐवजी एकूण समांतर आरक्षण धोरण म्हणजेच ओव्हरऑल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन लागू करण्यात आलं. तर ह्या दोन टर्म लक्षात घ्या मित्रांनो, कप्पीकृत समांतर आरक्षण, एकूण समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामधील हे दोन प्रकार आहेत, ज्यालाच कंपार्टमेंटल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आणि ओव्हरऑल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. तर यामध्ये जे महिला, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन हे सहा जे समांतर आरक्षण आहेत, दिव्यांग आणि अनाथ सोडून, हे कप्पीकृत समांतर आरक्षणामध्ये येतात. म्हणजे सामाजिक आरक्षणामधून जसे की O B C, S C, S T, V J, N T B, N T D, S B C या सामाजिक आरक्षणातून यांना वेगळं करून दिलं जातं. तर दिव्यांग आणि अनाथ हे जे दोन आरक्षण आहेत हे फक्त ओपनमधून काढून दिलेले जातात, वेगळे करून दिले जातात. त्यांना ओव्हरऑल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजेच एकूण समांतर आरक्षण म्हटलं जातं. हे दिव्यांगासाठीचं चार टक्के आरक्षण आणि अनाथसाठीचं एक टक्के आरक्षण हे फक्त ओपन कॅटेगरीतून दिलं जातं. इतर ज्या सामाजिक आरक्षणाच्या कॅटेगरी आहेत त्यामधून हे दिलं जात नाही. त्यामुळे यांना ओव्हरऑल हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असं म्हटलं जातं. ह्या दोन पण टर्म समजले असतील. त्यानंतर पुढे समांतर आरक्षण धोरणाची कार्यपद्धती ही विभागाकडून दिनांक सोळा तीन एकोणीसशे नव्याण्णवनुसार निश्चित करण्यात आली आहे. तसेच त्यात दिनांक तेरा आठ दोन हजार चौदा व दिनांक तेरा बारा दोन हजार अठरा अठरा अन्वये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. तसेच दिनांक तीन दहा दोन हजार सोळा अन्वये विशेष घटकासाठी समांतर आरक्षण धोरण लागू करण्याबाबतची कार्यपद्धती व अंमलबजावणीस या संदर्भात संबंधित प्रशासकीय विभाग कार्यासने घोषित करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ महिला व अनाथ आरक्षण हे महिला व बालविकास विभाग, खेळाडू आरक्षण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग इत्यादी. तर यानुसार समांतर आरक्षणाचे धोरण निश्चित करण्यासाठी ही जबाबदारी संबंधित विभागावर दिलेली आहे. जसं की महिला व अनाथ आरक्षणासाठी अनाथ सर्टिफिकेट हे महिला व बालविकास विभागाकडून घेतलं जातं. तसंच खेळाडू आरक्षणासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून आपल्याला विहित नमुन्यातील खेळाडू प्रमाणपत्र हे सादर करावं लागतं. त्यानंतर पुढे मुद्दा क्रमांक पाच, संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील परिच्छेद चार अन्वये समांतर आरक्षणाची पदे भरण्यासाठी पदे निश्चित करताना तसेच भरतीची जाहिरात देताना त्या जाहिरातीत केवळ सामाजिक आरक्षणाची पदसंख्याच नमूद न करता सामाजिक आरक्षणाच्या प्रत्येक प्रवर्गामध्ये उभे आरक्षण जसे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विज, भजब, भजक, भजड, विशेष मागास प्रवर्ग व इतर मागास प्रवर्ग तसेच ई डब्ल्यू एस आणि खुला राखीव प्रवर्ग विशेष आरक्षणानुसार येणाऱ्या राखीव पदांची संख्यासुद्धा निर्देशित करण्याबाबत स्पष्ट नमूद केले आहे. तसेच सर्व नियुक्ती प्राधिकारी यांनी सदर कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर भरतीमधील जाहिरातीमध्ये सामाजिक आरक्षण जे आपण वरी पाहिलं याबरोबरच समांतर आरक्षणाची सुद्धा माहिती जाहिरातीमध्ये उल्लेखित करण्याचं या एकोणीसशे नव्याच्या नव्याण्णवच्या शासन निर्णयामध्ये नमूद आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोग अथवा दुय्यम निवड मंडळ अथवा नियुक्ती प्राधिकारी मार्फत विहित कार्यपद्धतीत राबविण्यात ये राबविण्यात येणाऱ्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी मागणीपत्रात सामाजिक आरक्षणाची निश्चिती निश्चिती योग्य प्रकारे करण्यात आली आहे किंवा कसे याबाबत मागासवर्ग कक्षाकडून तपासणी करण्यात येते. सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची गणना ही भरावयाच्या रिक्त पदावर करण्यात येते. ज्या विशेष घटकासाठी समांतर आरक्षण लागू करण्यात आले आहे त्या संबंधित प्रशासकीय विभाग कार्यासने अथवा मागासवर्गीय कक्ष यांच्यामार्फत समांतर आरक्षण तपासण्यात अनावश्यक कालव्यय टाळण्यासाठी सामाजिक आरक्षणानुसार भरावयाची रिक्त पदे काढून दिल्यानंतर रिक्त पदावर समांतर आरक्षणाच्या विहित टक्केवारीनुसार एकूण अथवा कप्पकत पद्धतीने समांतर आरक्षणाची पदता पदाची गणना करून संबंधित प्रशासकीय विभाग नियुक्ती प्राधिकारी यांनी खातीरजमा करणे आवश्यक आहे. तसेच त्यानुसार मागणीपत्रात जाहिरातीत समांतर आरक्षणानुसार उपलब्ध पदे <coughs> नमूद करणे बंधनकारक आहे. तर हे समांतर आरक्षणाची पदे निश्चित करताना मागासवर्गीय कक्षाकडून त्याची तपासणी करण्यात येते. तसेच समांतर आरक्षणाच्या विहित टक्केवारीनुसार एकूण समांतर आरक्षणाच्या पदाची गणना करून संबंधित प्रशासकीय विभाग, नियुक्ती प्राधिकारी यांनी खातरजमा करून संबंधित प संबंधित पदे हे समांतर आरक्षणाच्या जाहिरातीमध्ये उपलब्ध करून द्या देण्यात येतात. म्हणजे जाहिरात काढण्या अगोदर त्याची पूर्ण संपूर्ण विभागाकडून तपासणी करून दिल्या गेल्यानंतरच संबंधित जाहिरात ही प्रसिद्ध केली जाते. त्यानंतर पुढे मुद्दा क्रमांक सात, समांतर आरक्षणासंदर्भातील अनुसरावयाची कार्यपद्धती व त्याबाबतचा मा त्याबाबतच्या मार्गदर्शन सूचना शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, शासकीय अनुदानप्राप्त संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम इत्यादींना लागू आहे. तथापि विविध न्यायालयीन प्रकरणे तसेच निवेदने या माध्यमातून समांतर आरक्षणाची पदे भरण्यात येत नसल्याबाबत अथवा समांतर आरक्षण धोरणाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नसल्याबाबतची बाब निदर्शनास येते. त्यानंतर पुढे सदर बाब विचारात घेता शासन या परिपत्रकान्वये शासन सेवेत सरळ सेवा पदभरती करताना सामाजिक आरक्षण निश्चितीनंतर समांतर आरक्षणाची पदे विहित टक्केवारीनुसार आरक्षित ठेवून सदर पदावर खालील कार्यपद्धतीनुसार पदभरती करण्याबाबत प्रशासकीय विभाग तसेच संबंधित नियुक्ती प्राधिकारी आस्थापना यांनी काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत निर्देश देण्यात येत आहेत. त्यानुसार समांतर आरक्षणाची पदे राखून ठेवण्याबाबत तसेच नियुक्तीबाबत खालील कार्यपद्धतीनुसार अंमलबजावणी करण्याबाबत दक्षता घ्यावी. तर खालील जे मुद्दे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनी समजून घ्यावे. वरील जे संदर्भामध्ये एक ते सात शासन निर्णय देण्यात आलेले होते यांना एकत्रित करून ही कार्यपद्धती देण्यात आलेली आहे. ज्या शासकीय भरतीच्या लिस्ट लागत आहेत त्या याच पद्धतीनुसार लागण्या लागल्या पाहिजेत. त्यामुळे आपण खाली कार्यपद्धती पाहणार आहोत की समांतर आरक्षणाची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जावी या बाबतीतला हा शासन निर्णय आहे आणि हीच माहिती महत्त्वाची आहे. आपण याआधी जे पाहिले ते टर्म होत्या की कोणत्या कोणत्या प्रकारचं आरक्षण आहे, कोणत्या आरक्षणाला काय म्हटलं जातं. तर आता समांतर आरक्षण अंमलबजावणीची कार्यपद्धती पाहूयात. तर या कार्यपद्धतीनुसार लिस्ट लागलेत का याची फेरतपासणी आपण स्वतः करावी. तर दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार समांतर आरक्षण कार्यपद्धती अंमलबजावणीसाठीच्या मार्गदर्शक सूचना या शासन निर्णयानुसार देण्यात आलेल्या आहेत, त्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदभरती प्रक्रियेमध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू या आरक्षणासाठी उक्त तक्त्यात नमूद केलेल्या प्रमाणात टक्केवारीनुसार पदे राखून ठेवण्यात यावी. तर एम पी एस सीमध्ये फक्त महिलासाठी तीस टक्के, अनाथासाठी एक टक्के, दिव्यांगासाठी चार टक्के, माजी सैनिकसाठी पंधरा टक्के आणि खेळाडूसाठी पाच टक्के एवढं आरक्षण समांतर आरक्षणासाठी राखीव ठेवण्यात यावं. यामध्ये जे एम पी सीच्या जागा असतात त्यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन यांना जागा रिक्त ठेवण्यात येत नाहीत. तर त्यांना एम पी सीमध्ये समांतर आरक्षणानुसार या तीन प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन यांना जागा रिक्त नसतात. त्यानंतर पुढे क्रमांक दोन, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षबाहेरील पदभरती प्रक्रियामध्ये महिला, अनाथ, दिव्यांग, माजी सैनिक, खेळाडू आरक्षणासह प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन या घटकासाठी उक्त तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे पदे आरक्षित ठेवावीत. म्हणजे एम पी एस सी सोडून जे पण शासन विभाग असेल सर्व शासन विभाग यामध्ये येतात. मंडळे असो, विभाग असो, या सर्वांचा समावेश यामध्ये होतो. यामध्ये महिलांसाठी तीस टक्के, अनाथासाठी एक टक्का, दिव्यांगासाठी चार टक्के, माजी सैनिकासाठी पंधरा टक्के, खेळाडूसाठी पाच टक्के, प्रकल्पग्रस्तासाठी पाच टक्के, भूकंपग्रस्तासाठी दोन टक्के आणि पदवीधर अंशकालीनसाठी दहा टक्के एवढं समांतर आरक्षणामधून जागेचं प्रमाण हे आरक्षित ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे मुद्दा क्रमांक तीन, दिव्यांग व अनाथ आरक्षण वगळता अन्य समांतर आरक्षण घटकासाठी कप्पीकृत समांतर आरक्षण धोरण अवलंबण्यात यावं. रिक्त पदाच्या प्रमाणात समांतर आरक्षणाच्या घटकनिहाय टक्केवारीनुसार त्या त्या सामाजिक प्रवर्गात पदे राखून ठेवण्यात यावीत. म्हणजे दिव्यांग व अनाथ आरक्षण आहे ते ओपनमधून दिलं जातं, म्हणजे खुला प्रवर्गातूनच हे फक्त आरक्षण दिलं जातं. इतर सामाजिक प्रवर्गामध्ये हे आरक्षण दिसून येणार नाही. हे चार टक्के दिव्यांग आणि एक टक्के अनाथ आरक्षण हे फक्त खुल्या प्रवर्गामधूनच दिलं जातं. हे जे दोन समांतर आरक्षण आहेत हे खुल्या प्रवर्गातून आहेत आणि अन्य जे आरक्षण आहेत महिला, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन हे कप्पीकृत प्रकारचं आहे, ते सर्वच सामाजिक प्रवर्गामध्ये येतं. फक्त हे अपंग आणि अनाथ हे फक्त ओपन याच प्रवर्गामध्ये प्रवर्गामध्ये समांतर आरक्षण येतं. त्यानंतर पुढे मुद्दा क्रमांक चार, दिव्यांग व अनाथ आरक्षणासाठी एकूण समांतर आरक्षण धोरणानुसार भरावयाच्या एकूण रिक्त पदावर अनुक्रमे चार टक्के आणि एक टक्का या प्रमाणात पदे राखून ठेवावीत, ती स्वतंत्र दर्शविण्यात यावीत. मात्र निवड झालेल्या उमेदवारांना ते ज्या सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गातील असतील त्या सामाजिक खुल्या प्रवर्गात त्यांना सामावून घेण्यात यावं. म्हणजे दिव्यांग आणि अनाथ यांची समांतर आरक्षण आहे ते ओपनमधून द्यायचं आहे, म्हणजे ओपनमधून वेगळं दाखवायचं आहे चार टक्का आणि एक टक्का. परंतु यांची निवड जरी या प्रवर्गातून होणार असेल ओपन समांतर आरक्षणातून, तरी त्यांची निवड झाल्यानंतर जर एखादा ओ बी सीचा दिव्यांग उमेदवार असेल तर त्याची निवड ही ओपन दिव्यांगामधूनच होईल, पण त्यांना दाखवताना निवड यादीमध्ये दाखवताना त्यांना ओ बी सी दिव्यांग म्हणूनच दाखवण्यात येईल, म्हणजे त्या ज्या त्या सामाजिक प्रवर्गामध्ये त्यांना सामावून घेण्यात येईल. त्यानंतर पुढे क्रमांक पाच, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ही कार्यपद्धती सर्वात महत्त्वाची आहे, सर्वांनी काळजीपूर्वक ही कार्यपद्धती समजावून घ्या. मध्ये समांतर आरक्षणासाठी राखीव असलेल्या जागावर नियुक्तीसाठी खालील कार्यपद्धती अनुसरण्यात यावी. यामध्ये अ प्रथम टप्पा, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गातील म्हणजेच अराखीव पदे उमेदवारांची गुणवत्तेच्या निकषावर निवड यादी तयार करावी. या यादीत खुल्या प्रवर्गात गुणवत्तेच्या आधारावर मागासवर्गीय उमेदवारांचाही, ज्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, ई डब्ल्यू एस यांचा समावेश होईल. म्हणजे जी खुल्या प्रवर्गातील समांतर आरक्षणाची निवड यादी तयार करायची आहे, यामध्ये गुणवत्ताधारक सामाजिक प्रवर्ग ज्यामध्ये S C, S T, O B C, N T, V J A, N T D, N T B, N T D, S B C, E W S यांचासुद्धा समावेश होईल. या यादीत समांतर आरक्षणानुसार उमेदवाराची संख्या पर्याप्त असेल तर कोणताही प्रश्न उमेदवार उद्भवणार नाही आणि त्यानुसार पदे भरावीत. जर या यादीत समांतर आरक्षणानुसार आवश्यक उमेदवाराची संख्या पर्याप्त नसेल तर समांतर आरक्षणाची पदे भरण्याकरिता सदर यादीतील आवश्यक पर्याप्त संख्येइतके शेवटचे उमेदवार वगळून पात्र उमेदवारापैकी आवश्यक पर्याप्त संख्येइतके समांतर आरक्षणामधील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार घेणे आवश्यक आहे. तर जी ओपनची निवड यादी तयार होणार आहे समांतर आरक्षणानुसार, तर यामध्ये सर्वच कॅटेगरीचे गुणवत्ताधारक येतात. तर मेरिटमध्ये बसणारे समजा शंभर जागा असतील समांतर आरक्षणासाठी, तर जे टॉपचे शंभर कॅन्डिडेट आहेत, जे गुणवत्ताधारक आहेत, ज्यामध्ये सर्वच कॅटेगरीचे उमेदवार येतील, यांचा समावेश या खुल्या प्रवर्गामध्ये होईल. जरी ते कॅटेगरी असेल तरी ते गुणवत्ताधारक असल्यामुळे त्यांना ओपनच्या यादीमध्ये समावेश केला जाईल. त्यानंतर पुढे टप्पा क्रमांक दोन, तदनंतर सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गातील उमेदवारांच्या निवड याद्या तयार कराव्यात. जे उमेदवार यापूर्वीच टप्पामध्ये सामील झाले असतील त्यानंतर त्यांना या यादीतून वगळावे. त्यानंतर टप्पा क्रमांक दोन हा केला जाईल. यामध्ये सामाजिक आरक्षणाच्या प्रवर्गाच्या उमेदवाराच्या निवड याद्या तयार केल्या जातील. अगोदर ओपनच्या समांतर आरक्षणाच्या जागा भरल्या गेल्या, त्यानंतर पुढे समजा एस टी सा समांतर आरक्षणाच्या जागा भरायच्या आहेत, तर यामध्ये एस टीमधील गुणवत्ताधारक उमेदवाराचाच समावेश होईल आणि जे एस टी उमेदवार गुणवत्ताधारक ओपनच्या यादीत गेलेले आहेत त्यांचा समावेश या दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार नाहीत. म्हणजे जे एस टी कॅन्डिडेट ओपनमधून सिलेक्ट झाले त्यांचा खाली एस टीच्या सामाजिक आरक्षण सामाजिक आरक्षणाच्या निवड यादीत समावेश होणार नाही, ते येथून वगळले जातील. हा दुसरा टप्पा आहे. त्यानंतर पुढे तिसरा टप्पा ब नुसार म्हणजेच टप्पा क्रमांक दोननुसार तयार करण्यात आलेल्या याद्यामध्ये सामाजिक आरक्षणातील सोशल रिझर्वेशन प्रत्येक प्रवर्गाच्या विहित टक्केवारीनुसार अ येथे विशद केलेल्या कार्यपद्धतीनुसार सामाजिक आरक्षणाचे पुरेसे उमेदवार समाविष्ट करावेत. मात्र असे करताना सामाजिक प्रवर्गाअंतर्गत राहावे. म्हणजे टप्पा क्रमांक दोनमध्ये ज्या निवड याद्या तयार केलेल्या आहेत, तसेच टप्पा क्रमांक अ मध्ये ज्या निवड याद्या तयार केलेल्या आहेत यांची निवड जरी वरती ओपन समांतर आरक्षणामधून झाली असेल किंवा टप्पा क्रमांक दोनमध्ये सामाजिक समांतर आरक्षणामधून झालेली असेल, परंतु या सर्वांचा समावेश करताना सामाजिक प्रवर्गामधूनच केला जाईल. म्हणजे ओपनमधून जर एखाद्या एस सी कॅन्डिडेटची निवड झाली, जरी त्याची निवड ओपनमधून झाली असेल तरी त्यांचा समावेश या सामाजिक प्रवर्गाअंतर्गतच केला जाईल असा तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर पुढे मुद्दा क्रमांक सहा, समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणाअंतर्गत असून सामाजिक आरक्षणावर वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये. म्हणजे ह्या आधीच सांगितल्याप्रमाणे समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणाअंतर्गत असून त्याला त्यावरील वाढीव म्हणून गणण्यात येऊ नये. म्हणजेच समांतर आरक्षण हे सामाजिक आरक्षणामधूनच दिलेलं आहे, त्याला वेगळ्या प्रकारचं समजण्यात येऊ नये असं मुद्दा क्रमांक सहा सांगतं. त्यानंतर पुढे क्रमांक सात, समांतर आरक्षण एका सामाजिक आरक्षण प्रवर्गातून दुसऱ्या सामाजिक आरक्षण प्रवर्गात स्थलांतरित करता येणार नाही. एका सामाजिक आरक्षणांतर्गत समांतर आरक्षणासाठी घटकनिहाय राखून ठेवण्यात आलेल्या जागेवर सुयोग्य उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे संबंधित समांतर आरक्षण घटकासाठी निश्चित केलेल्या कार्यपद्धती अवलंब करून त्या त्या सामाजिक प्रवर्गात गुणवत्तेच्या गुणवत्तेवर देण्याबाबत कारवाई करण्यात यावी. हा मुद्दा क्रमांक सात सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये असं सांगितलेलं आहे की एखाद्या समांतर आरक्षणावर उमेदवार उपलब्ध झाले नाहीत, समजा माजी सैनिकसाठी उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत, मग त्या जागा कन्वर्ट केलेल्या आहेत, मग यासाठी कोणती कार्यपद्धती लावायची आहे, तर यासाठी हीच कार्यपद्धती लावायची आहे ज्यामध्ये टप्पा प्रथम टप्पा, द्वितीय टप्पा आणि तृतीय टप्पा. प्रथम टप्प्यामध्ये जे मेरिटमधील विद्यार्थी आहेत त्यांचा ओपनमधून समावेश करण्यात यावा, त्यानंतर सामाजिक प्रवर्गातील सामाजिक समांतर आरक्षणामधून त्या भरण्यात याव्यात. आणि टप्पा क्रमांक तीनमध्ये सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या टप्पा अ आणि ब मध्ये भरलेल्या जागा आहेत ह्या जरी त्या समांतर आरक्षणातील असल्या तरी त्यांना ज्या त्या सामाजिक प्रवर्गामध्येच समाविष्ट करण्यात यावं किंवा त्या प्रवर्गातून आहे असं समजण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे क्रमांक नऊ, शासन सेवेत सरळ सेवा भरतीसाठी समांतर आरक्षण अंमलबजावणीसाठी संबंधित प्रशासकीय विभागाने दिलेल्या सूचनानुसार वरीलप्रमाणे काटेकोरपणे कार्यवाही संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी करावी. तसेच पुढे मुद्दा क्रमांक दहा, प्रत्येक पदभरतीवेळी भरावयाच्या रिक्त पदावर समांतर आरक्षणातील सर्व घटकासाठी विहित केलेल्या प्रमाणानुसार पदे दर्शवण्यात येतील याची खातरजमा नियुक्ती प्राधिकारी करणे यांनी आवश्यक आहे. म्हणजे यानुसार निवड यादीची जाहिरात आहे, सॉरी निवड प्रक्रियेची जाहिरात आहे ही तयार केली आहे, व्यवस्थित तयार केली आहे का नाही. तसेच या शासन निर्णयाने निर्णयान्वये संबंधित समांतर आरक्षणाच्या जागा ह्या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत का नाही याची जबाबदारी ही संबंधित नियुक्ती प्राधिकरणाची राहील असं या शासन निर्णयान्वये सांगण्यात आलेलं आहे. यानंतर पुढे सदर आदेश शासकीय, निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, शासकीय अनुदानप्राप्त संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था व शासकीय उपक्रम यांना लागू आहे. म्हणजे राज्यातील जे शासकीय उपक्रम असतील, शासकीय विभाग असतील, शासकीय मंडळे असतील, तसेच अनुदानप्राप्त शासकीय संस्था असतील यांना हा शासन निर्णय लागू आहे. त्यामुळे समांतर आरक्षणाची कार्यपद्धती या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आलेली आहे. आपली पदभरती या शासन निर्णयान्वये झाली का नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे आपल्याला अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तसेच आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, ज्याचे ज्याचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये दिले जाईल. धन्यवाद मित्रांनो.